एक महाराज हरिभक्त परायण नारदाच्या गादीवरती उभे होते. मृदुंगाचा बोल आवाज वाढत होता, आवाज आसमंतात दुमदुमत होता. एक एक चरण कीर्तनाचा सुटत होत. माऊली माऊलीचा गजर सामान्यांमधून चालू होता. टाळकऱ्यांनी टाळ वाजवायला सुरुवात केली. अभंगाचं शेवटचं चरण आलं. तिकडून एक स्त्री आपल्या लहान दहा बारा वर्षाच्या मुलाला घेऊन त्या कीर्तनात येऊन बसली. महाराजांना प्रणाम केला आणि महाराजांच्या तोंडातून शब्द बाहेर पडले, शिव तुझे नाव, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की. आणि तुकोबा रायांनी लोहगावच्या कीर्तनात पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांना शिव छत्रपती म्हटलं. हा तुकोबांचा आणि शिवाजी महाराजांचं नातं आहे. याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती म्हटलं नव्हतं. महाराजांचा राज्याभिषेक झाला कित्येक वर्षानंतर, परंतु असं म्हणतात बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. आणि तुकोबांनी पाहिलं होतं की या ठिकाणी आता राजा नाही तर छत्रपती प्रवचनाला कीर्तनाला बसले, हे तुकोबांनी जाणलं होतं. याला संतांची नजर म्हणतात, याला संतांची नजर म्हणतात. मग तुकोबांचं याच्यामध्ये कार्य काय आहे? आपला जो हा भंडाऱ्याचा परिसर आहे, देहूचा परिसर आहे, इथल्या गावागावात जायचं, मावळ मातीत जायचं आणि सांगायचं, अरे बाबा हो, कीर्तनाला आल्यात बसाजी. आणि सांगायचं ते शिवबा नावाचं पोरग आहे, राजगडावर बसलंय, त्याला तरुण मनगट आहेत रे बाबा. आणि हे तरुण मनगट कशासाठी आहेत? आपल्या आया बहिणींच्या रक्षणासाठी आहेत. आणि तुम्हाला त्याला सामील व्हावं लागेल. शिवाजी महाराजांनी वारकऱ्यांना धारकरी बनवलं कुणी असेल ना तर तुकोबा राय आहेत. कारण वारकऱ्यांना हातात शस्त्र देण्याची कला ही तुकोबांनी शिवाजी महाराजांना दिली. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.